नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आहे पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन गोष्टी जाणवणार आहोत. त्या म्हणजे की आपण सूत्रकृमी कशी ओळखली पाहिजे, त्याचं ऑब्झर्वेशन कसं केलं पाहिजे, त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये एक साधारणपणे पंधरा वीस दिवस किंवा मग जे खोडवा प्लॉट आहे तर त्यांचे आले बाजारभाव काय राहतील त्याविषयी आज आपण जे आहे का चर्चा करणार आहे, त्याच संदर्भात चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. सर्वप्रथम शेतकरी बंधूंनो, आपल्याला ओळखायचं नॅमेटोड सूत्रकृमी जो असतो तर तो कसा ओळखला पाहिजे. सुरुवातीला जेव्हा आपला जो एखादा स्टंप असतो, बरोबर आहे, आता हा जो स्टंप आहे, ह्यो जो स्टंप आहे समजा, तर याची जी वाढ आहे ती किती होती आता तुम्ही बघू शकता, एकी तिच्यावरती त्याची जी आहे का वाढ झालेली आहे. जेव्हा या कंदाची किंवा या ज्या स्ट्रोकची शेंड्याची वाढ आखूड होत चालत असते आणि त्याचबरोबर आपल्या पिकाचा जो पाला असतो तर तो खालून जर समजा पिवळा होत जर गेला, समजा करपा वाढत चालला, तर अशा वेळेला जे आहे का आपण आपल्या प्लॉटमध्ये लय जे लक्षणं आहे ते जे आहे का असं समजायचं की आपल्या प्लॉटमध्ये नॅमेटोडचा जो आहे का सूत्रकृमीचा प्रॉब्लेम येत आहे. त्याचबरोबर खालचे जे मुळं असतं तर त्या मुळांचं ऑब्झर्वेशन मी तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्ही बघू शकता. इथे आता जे मुळं आपण काढलेली आहे, बरोबर आहे, ही जी सूटमूळ आहे जी जाड आहे ती, आणि बाकीचे जी आहे ती तंतमुळं आलेली आहे. तर हिला जर पूर्णपणे जर बघितलं तर ह्या ज्या बारीक तंतमुळं असतं यांना जे आहे हे धागेसारखे जे दिसतं आणि यांना जे आहे का त्यावरती जे आहे का गाठा आलेली असते बारीक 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 एकदम नॉर्मलमध्ये, पण या प्लॉटमध्ये तसं काही दिसून येत नाही आहे, पूर्णपणे जे आहे का क्लिअर आहे. तर अशाच प्रकारे जे आहे का आपल्याला नॅमेटोड ओळखायचा असतो. खालची जी मुळं असते त्याची जी तंतमुळं असते तर तंतमुळं काही बारीक बारीक अशा गाठांसारख्या धाग्याचे जे गाठा असते आपल्या, तर त्या गाठा आलेल्या आहे का की नाही आलेल्या आहे ते चेक करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर आपली पांढरी मूळ जी आहे ती कोणत्या स्थितीमध्ये आहे, जर पूर्णपणे पांढरी शुभ्र असेल तर असं समजायचं की आपल्या प्लॉटची जी अपटेकिंग आहे किंवा आपली आपल्या प्लॉटची जी हेल्थ आहे, तब्येत आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे आहे आणि जे अन्नद्रव्य आहे ते अपटेकिंग व्यवस्थित होत आहे. आणि जर आपल्या प्लॉटमध्ये जर ती पांढरी मुळं आहे ती जर तांबोरी कलरची किंवा पिवळी झाली तर आपण असं समजायचं की आपल्या प्लॉटमध्ये काहीतरी बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होतो आहे, किंवा आपल्या प्लॉटमध्ये जेव्हा नॅमेटोड येत असतो अशा वेळेला जे आहे का प्लॉटची जी मुळं असते ती तांबोरी कलरची पिवळी होत असते, तर तसे पण होत असतं आणि बारीक बारीक ज्या गाठा असतात तर त्या येत असतात. तर त्यासाठी नियंत्रण म्हणून आपण जैविकमध्ये जर विचार केला तर पॅसिलोमायसिस नावाची जी जैविक बॅक्टेरिया आहे तर त्या बॅक्टेरियांचा जरी वापर केला आपण तरी पण अतिशय चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला ज्या सूत्रकृमीपासून नियंत्रणासाठी जे आहे का त्याची मदत होत असते. त्याचबरोबर केमिकलमध्ये जर आपण विचार केला तर प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण कार्बोफ्युरॉन जे म्हणतो आपण, कार्बोफ्युरॉन एक एकर क्षेत्रासाठी पाच किलो आपल्याला जे आहे का घ्यायचं असतं. त्याला एक रात्रीसाठी आदल्या दिवशी जे आहे का आपण त्याला भिजू घालून त्याचं जे पूर्णपणे पण जे पाणी असतं तर ते आपल्याला ड्रिप इरिगेशन थ्रू जरी आपण त्याला सोडलं तर त्यापासून पण जे आहे का सूत्रकृमी नियंत्रणासाठी आपल्याला जे आहे का त्याचा फायदा होत असतो. जे कार्बोफ्युरॉन असतं ती वाळू असते, वाळूला जे आहे का औषधीची कोटिंग केलेली असते, तर त्यामुळे जे आहे का ती आपलं फिल्टर जाम होणे किंवा मग आपलं ठिबक जाम होणे, त्यामुळे जे आहे का आपल्याला त्याची व्यवस्थित काळजी करणं खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर बऱ्याचशा कंपन्यांची आणखीन बायोलॉजिकलमध्ये नॅमेटोसाईड आहे, जसं की हायक्रॉपचं जे नॅमेटो फिफ्टी एक्स आहे त्याचे पण अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे. त्यानंतर नेव्हिगेट आहे, बऱ्याचशा वेगळ्या वेगळ्या कंपन्यांचे विटोनिमा आहे, ते बॅक्टेरियल आपलं बायोलॉजिकल जे आहे का आपण सूत्रकृमी नियंत्रणासाठी जे आहे का आपल्याला त्याचा फायदा होत असतो. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, आजचे जे आल्याचे जे बाजारभाव आहे, आजची जी तारीख होती, आजची तारीख एक साधारणपणे पंचवीस ऑगस्ट, तर आजचे जे बा आल्याचे बाजारभाव आहे एक साधारणपणे तीन हजार रुपये प्रति सॉरी चार हजार रुपये प्रति क्विंटलपासून तर एक साधारणपणे पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे जे आहे का आजचे सौदे होत आहे किंवा मग मार्केटमधले जे रेट आहे व्यापाऱ्यांकडे ते रेट आपल्याला जे आहे का मिळाले आहे. त्याचबरोबर व्यापाऱ्यांचं म्हणणं पण असं झालेलं आहे की आता जो माल आहे समजा खोडवाचा तर तो बऱ्यापैकी कमी माल राहिलेला आहे आणि चालू वर्षीचे जे नवीन प्लॉट होते तर ते बरेचपैकी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये असल्यामुळे सडांचा जो प्रादुर्भाव आहे तो मिडियममध्ये असल्यामुळे तो माल यायला आणखीन वेळ असल्यामुळे जो खोडव्याचा जो दर आहे तर तो अतिशय म्हणजे स्थिर राहील किंवा मग यापेक्षा आणखीन सुधारणा होण्याचे जे आहे का थोडेफार चान्सेस जे सांगितलेले आहे. पण शेतकरी बंधूंनो, हे जो आहे का एक अंदाज सांगितलेला आहे, मार्केटचा अभ्यास परफेक्टली कोणालाही करता आलेला नाही आहे, पण मार्केटमध्ये चढ होऊ किंवा उतार होऊ जर या दोन्ही गोष्टींचा जरी जास्त जर समतोल पडला तर निश्चितच तुमच्यापर्यंत जे आहे का व्हिडिओ पाठवले जाईल किंवा मग तुम्हाला अपडेट दिली जात राहील. पण चालू वर्षीचे जे प्लॉट आहे त्या प्लॉटला तुम्ही जीव लावणं खूप गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी आल्याची लागवड केलेली आहे, बरेचसे शेतकऱ्यांनी अजूनही पाहिजे असं लक्ष दिलेलं नाही आहे, दुर्लक्षच आहे, सडन लागते त्या कारणामुळे पण आहे. त्याचबरोबर जे मागील काळामध्ये आल्याचे जे दर होते ते कमी होते, तर त्यामुळे पण जे एका बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्याकडं पाहिजे असं लक्ष दिलेलं नाही आहे. तर याचा परिणाम आपल्याला जेव्हा आपण हार्वेस्टिंग करू तेव्हा तर तो दिसून येणारच आहे, कारण की आपल्या उत्पन्नामध्ये घट होणारच आहे. ज्या शेतकऱ्यांनी व्यवस्थित प्रॅक्टिसेस, खतं असो किंवा मग बॅक्टेरिया असो, शेणखतं असो, हे जर केलेलं नसेल, दिलेलं नसेल तर आपल्या उत्पन्नामध्ये शंभर टक्के घट होतच असते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आल्याचे जे दर आहे ते अतिशय चांगल्या प्रकारे जे का मिळण्याचे चान्सेस असल्यामुळे आपलं उत्पन्न कसं जास्त वाढेल आणि आपलं प्लॉटचं जो माल तो व्ही आय पी सुपर कसा निघेल याचं आपल्याला जे आहे का नियोजन करणं खूप गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, एक दुकानचा पार्ट वेगळा आहे, पण एक शेतकऱ्यांनी जेव्हा आपलं उत्पन्न टॉपचं निघणार आहे किंवा मग जास्त उत्पन्न निघणार आहे तेव्हा आपल्याला एक साधारणपणे दोन हजार प्लस जरी रेट मिळाले आणि आपलं उत्पन्न शंभर प्लस जर निघालं तरी आपला जो प्रॉफिट रेशो असतो तो अतिशय चांगल्या प्रकारे असतो. पण आपण जर खर्चही जर लेट केला आणि आपलं उत्पन्नही कमी निघालं आणि रेटही आपल्याला पाहिजे असे मिळाले, पण त्यामध्ये जे आहे का आपलं जे प्रॉफिट रेशो आहे तो व्यवस्थित मिळत नसतो. त्यामुळे आपल्या पिकाचं उत्पन्न कसं वाढेल, आपलं पीक जे क्वालिटीचं ए वन क्वालिटीचं आपलं कसं निघेल, त्याचं जे आहे का आपल्याला नियोजन करणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओ जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.